हा सगळ्या साळुंक्या जमिनीवर चक्क. हे काय इकडं सकाळ सकाळी इथं आहे, काय शोधून खाते काय माहिती. हे बघा इथं आहे, इथं बसलेलं आहे. तो म्हटलं काय चाव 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 चालू यांची, काय गप्पा चालू आहे. हे बघा, इथं पण आहे माहिती. चला सकाळचं वातावरण. आणि आज आहे बावीस जानेवारी गुरुवार आणि वातावरण ढगाळ ढगाळ ढगाळ, पूर्ण ढग आहे, आभाळ. वरती छोटे छोटे अगदी म्हणजे दिसत पण नाही असे पक्षी उडू राहिलेले आहे. कॅमेऱ्यात दिसत नाही, मला दिसत आहे. आणि हे काय ढग भरपूर आलेले, म्हणजे आभाळ खूप आहे, सगळे पक्षी खाली बसलेले आहे. त्याचं हे असं सकाळचं वातावरण आहे. अक्काची चालू आहे रांगोळी, तिची सगळी आंघोळ पांघोळ सर्वच झालेली असं. आणि आता वाजले आहे जवळजवळ सव्वा सात. तर माझे घरंसुद्धा नाही झाडून झालेली, फक्त माझा चहा पिऊन झालेला आहे. आणि इथून पुढे आता काम करा. थंडीच वाजू राहिली मला, म्हणून मग मी म्हटलं बाहेर काही यायचं नाही, आता घरातल्या घरातलं काम करून घेते सर्व. आणि आज पण क्लिनिंगच आहे, म्हणजे आज सर्व साफसफाईचंच काम आहे. आज मी जाळं वगैरे काढते, कपाटसुद्धा छानपैकी लावून घेते, म्हणजे कपाटातले कपडे, आणि म्हणजे जेवढी धूळ आहे तेवढी सगळी झटकून काढते. आता माझं हे सर्व इथून तिथून हे सर्व किचनमधलं सगळं आवरून झालेलं आहे. तर इकडचं पण झालेलं आहे, फक्त हे राहिलेलं आहे आवरायचं. हे काहीच नाही आहे, पण मी हे झाकूनच ठेवलेलं आहे. पण तरी पण आता हे ना हे काढणार आहे बाहेर. काही जे आहे ते भांडे ते व्यवस्थित मग याच्यातले घासून काढेन, नाही तर खराब नसेल झाले तर तसेच ठेवून, कारण ते सगळे झाकलेलेच आहे. आणि त्या दिवशीच मी हे सर्व खडू वगैरे इथं मारून घेतला होता, ज्यावेळेस बरण्या घासल्या होत्या त्यावेळेस. तर म्हटलं उन्हाळ्यामध्ये त्या मुंग्या इथे खा खाली यायला सुरुवात होतात. तर आत्ता मला हे सगळं जाळं वगैरे काढायचं आहे. इथलं काढलं मी, पण ते जे पट्टीमध्ये अडकलेलं असतं ना ते काढायचं आहे. तर त्यासाठी स्टूल मी आणूनच ठेवलेला होता अक्काकडनं, तर मग आता मी ते करणार आहे काम.
कपाटावरचं काय असेल ते सर्व झटकून वगैरे आणि कपाटा कपाट आवरणारे आणि हे शोकेश आवरणारे आज. साची अक्का काका साचीच्या आजीकडे गेले होते तेव्हा मेथीची भाजी आणली होती. मग अक्काने मला पण दिली आणि मग म्हटलं आता चला आज आपण मेथीची भाजी बनवूया. मग नुसते नुसते पानं काढले, भरपूर आहे ही भाजी. तर आता याच्यातले पानं पानं काढले तरी ती एवढीच राहिलेली आहे. आणि आता मी घेते भाजी बनवून. आता ही भिजत पहिल्यांदा पाण्यात घालते भिजत आणि मग बनवते, पण खूप होईल हा ना, किंवा दबून जाईन, संध्याकाळपर्यंतची होऊन जाईन. आता घातली भिजत. अक्काने आणली ना तशीच मग मी ते टपामध्ये ठेवून दिली, याच्यातच ठेवून दिली होती. त्याच्यामुळे मग ती थोडीशी सुकल्यासारखी झाली, तरी संध्याकाळी आणली होती तिने. आणि हे कवट आणले होते. आता हे कवटाची चटणी मी तुम्हाला दाखवीन कधीतरी करून. तसंच ठेवते मी, पूर्ण पिकले. चला आता शेंगदाणे, लसूण आणि हे मिरच्या मी कुटून घेणार आहे, कारण आहे ना आमच्या इकडची लाईट गेली आणि एक कमेंट होती की सिंगल फेज तरी येते, पण सिंगल फेज पण नाही आहे आमच्या इथं बघा, अजिबात नाही बघा, सिंगल फेजसुद्धा नसते. म्हणजे मोटरीची लाईट असते, म्हणजे विहिरीचं पाणी. तर ती जी लाईट आता येईल ही म्हणजे सिंगलसुद्धा येत नाही आणि मोटरीची तर जातीच जाती, पण सिंगल पण येत नाही. आणि येईल ती जवळजवळ चार पाच वाजता. मग आता हे कुटण्यावरच आलं आहे, आता खलबत्ता आहे आपला, कुटून घेते. चला लाईट नाही तर फायदा झाला आहे, हे पुसून तरी घेते बोर्ड मी. आता हे बोर्ड कसे काय खराब होतात, आता हेच नाही सगळीकडेच झालेले. आता हे जरी खिडक्या माझ्या किचनच्या ओट्याजवळ असल्या ना तरी पण धूर म्हणायचा किंवा आपण फोडणीला देतो ना ते तेलकट वगैरे, ते सगळं असं सगळीकडेच ओढलं जातं. धूर हा किती जात असं नाही का, त्यामुळे ते बोर्डावर तर उडतंच. पण मग मी चार्जिंग करत असते ना ते चार्जरसुद्धा असं काळं काळं झालेलं आहे. आता हे दीपावली साफ केलं होतं पण आताही करते, ते पिन घालायचं एवढं काळं नाही झालेलं, ते जळालेलं आहे तिथं. तर मी हे पुसण्यासाठी लिक्विडचा लिक्विडचा वापर केलेला आहे, लिक्विड लावलेलं आहे याला. हे कसं कपड्यांच्या पावडर नाही जमल, पण लिक्विडचं कसं एकदम छान, म्हणजे दोन तीन थेंब टाकलं ना आणि त्याच्यामध्ये पाण्याचे दोन तीन थेंब असं दोन्ही मिळून तर पटकन निघतं असं. हे असंच जळालं आहे त्याच्यामुळे हे काही निघत नाही. पण आता हा बोर्ड एकदम स्वच्छ झालेला आहे. त्याचबरोबर इकडचा पण करून घेतला आणि हे सुद्धा स्वच्छ करून घेतलेले आहे. तर हे जे असं हे जी पिन आहेत ना, ही इथलं इथं लावली जायची आणि त्याच्यामुळं काय होतं, हे किचनमधलं जे आपण मग ती तशीच रा मग ही अशी इथं लावली जायची आणि चार्जिंग व्हायचं आणि मग काय व्हायचं की हे इथंच राहायचं. आणि याच्यामुळं काय झालं की स्वयंपाक करताना स्वयंपाक करताना काय होतं, धूर वगैरे उडतो, तेलाचे डाग सर्व याच्यावर जाऊन बसतात. तर कसं स्वच्छ करायचं, तर सिम्पल आहे, थोडंसं लिक्विड टाकायचं आणि एकदम असं थोडासा ओला कपडा करायचा असा, एक दोन थेंब टाकून आणि आता हे घासायचं. आता एका हातात फोन घेऊन मला करता येत नाही, पण बघा आता असं दिसतंच आहे, हे दिसलं की नाही. थोडंसं जोर लावला का स्वच्छ होतं. चला हे पण नव्यासारखं करून घेते मी. तर बघा एकदम नवीन क्लीन, जसं काही नवीनच घेतलेलं आहे या पद्धतीने छान स्वच्छ झाले आहे. आणि ही आहे लिक्विडची कमाल, ही भांडे घासायची जी लिक्विड आहे त्याचा वापर केलेला आहे मी. तर आपण असं पण स्वच्छ करू शकतो. चला आता चला हे सर्व स्वच्छ केलेलं आहे मी. आता सगळी झ धूळ वगैरे झटकली, इकडचं सुद्धा सर्व स्वच्छ केलेलं आहे. आणि आता राहिलं आहे हे कपडे वगैरे, बेडशीट वगैरे धुवायचे राहिलेले, पडदे वगैरे धुवायचे राहिलेले. बघा सुकलेली भाजी यामध्ये टाकल्यानंतर कशी टवटवीत झालेली आहे पाण्यामध्ये टाकल्यावर. तुम्ही बघितलीस, मी जेव्हा भाजी निवडली होती त्यावेळेस कशी दिसत होती, ना आता बघा पाण्यामध्ये टाकली ना आता पाच मिनटं दहा मिनटं झालेले, पंधरा मिनटातच भाजी अगदी टवटवीत झालेली बघा. दरवाजा लावून घेतला कारण असा प्रकाश येतो ना त्यामुळं. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. चला सर्व तयारी झालेली आहे, मेथीची भाजी बनवायची आहे आणि ती सुकी भाजी बनवणार आहे कारण मेथीच भरपूर आहे. आणि आता मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे, तर चला डायरेक्ट पटपट करून घेऊया, अगदी सिंपल साधी. तर मग माझा लॉक तसा मोठा कसा होईल ना. तेल टाकलं, आता ह्यामध्ये मी टाकत आहे, तसे मी ना यामध्ये बघितलंच तुम्ही लसूण, मिरची आणि शेंगदाणे हे वाटून घेतलेले आहे आणि तरी पण मी लसूण वरून टाकलेलं आहे. चला आता ह्यामध्ये मी ना लगेच काय करते, हे शेंगदाण्याचं मिश्रण हे टाकून घेते, कारण कसं आहे शेंगदाणे मी ज्यावेळेस वाटलेले होते त्यावेळेस ते कच्चेच होते, मग याच्यामध्ये मस्त होऊन जाते.
तेलामध्ये चांगले परतून जाते. आणि बघा याच्यातूनच आपल्याला चटणी पण करता येते. याच्यात मीठ टाकलं ना तर चटणीसुद्धा बाजूला करून घेता येते. असा एक फायदा होतो याचा. पण याच्यात आता मी मीठ नाही टाकलं, कारण मीठ तर मी नंतर टाकणार आहे भाजी बसल्यावर. चला बघा किती भाजी बसली. आता यामध्ये मी मीठ टाकते आणि ही वाफेवरच शिजून घेणार आहे. झाकण ठेवल्यावर भाजी कडू होती असं म्हणतात, पण अर्ध झाकण ठेवल्यावर नाही होती. तर अशीच त्याला पाणी सुटन बघा, पाणी सुटन, भाज्यामधलंच पाणी असतं आणि मग याच्यामध्ये होऊन जाईल ती भाजी. तर आणि काही नाही, मग याच्याबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. कशी वाटली ही माझी पटपट रेसिपी झालेली? आज तर भरपूर काम करायचं ठरवलं होतं, पण कसलं काय, मग दुपारी झोपली आणि तासभर झोपले, मग उठले, चहा वगैरे पिला, घर वगैरे झाडले आणि किराणा आणायला सांगितलं. आता हे मी बरणे डबे सगळे घासले. आता हे मी तेव्हा बाजारच भरला नव्हता, म्हटलं किराणा भरूया आणि किराणा भरायच्या अगोदरच आपण काय करू, हे सर्व डबे वगैरे घासून घेऊ. मग आता हे रिकाम्या डब्यामध्ये आता मला एक एक करून टाकायचं आहे. काकांनी आत्ताच बाजार आणलेला आहे. तर चला आता घेते सोडून. हा बेडगी मा <laughs> बेडगी सांगितलं बाई कलर येण्यासाठी. म्हटलं चला यावेळेस मी पहिली, आपण काही प्रमोशन वगैरे करत नाही आहे, पण दाखवते आता मी आणलेला किराणा आणि ज्वारी पण, ज्वारी संपली होतीच म्हणा. आता हे लागतं म्हणजे लागतंच. खडू तर दोन सांगितले, कारण कसं आहे आता हे या भिंतीला इथपर्यंत मारून झालं आहे, पण इकडचं राहिलं आहे, इकडचं राहिलं आहे. आता आहे ना उन्हाळ्यामध्ये खरं म्हणजे असं जसं जसं ऊन पडेल ना तसं तसं खूप मुंग्या खाली येते आणि त्याच्यामुळं म्हटलं की आता आहे ना खडू जे आहेत ना ते दोन्ही सांगा, हे संपूनच जाणार आहे बरं का मारता मारताच. तरी पण याच्यामध्ये मला अगरबत्तीचा पुडा राहायला सांगायचा असं आहे.
तुम्ही जेव्हा व्हिडिओ शूट करता त्यावेळेस फ्रंट साईडने करतात की बॅक साईडने? मी बॅक साईडने जर काढला ना तर माझा चेहरा अजिबात व्यवस्थित दिसत नाही आणि मी अजिबात नाही चांगले दिसत, त्याच्यामुळे मी फ्रंट साईडनेच काढते. चला आता आजचा हा दिवस माझा असा गेलेला आहे आणि आता हा किराणा भरून ठेवते सगळं मस्तपैकी. जे रिकामे झालेले आहे बरण्या ते सर्व भरून घेते, डबे भरून घेते.